मित्रांनो, तुम्ही कुडाळ शहरामध्ये एखादा 1 BHK flat शोधत आहात का? तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कुडाळ ST बस डेपोपासून मोजून 600 मीटर अंतरावर आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. येथे तुम्हाला फर्स्ट फ्लोअरवरती 1 BHK आकारमानाचा 600 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे. तसेच ही प्रॉपर्टी नगरपंचायत हद्दीमध्ये असून येथे तुम्हाला सोसायटी देखील उपलब्ध आहे. यासोबतच येथे ओपन पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध आहे. या प्रॉपर्टीपासून जवळच्या सर्व सुविधा तुम्हाला मोजून वाहनाने 1 ते 1.5 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रॉपर्टीचा वापर झालेला नसून अनयूज असा हा फ्लॅट आहे. तर आता आपण या फ्लॅटच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 600 स्क्वेअर फीट आकारमानाच्या 1 BHK फ्लॅटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 22 लाख रुपये. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.